अदृश्य शक्ती त्यांचं हे यश आहे कारण ज्या माणसांनी पक्ष स्थापन केला त्याच्याकडून पक्ष काढून घेतणं हे पहिल्यांदाच देशाच्या इतिहासात झालं असेल पण मला काही आश्चर्य वाटत नाही कारण काही अपेक्षित होतं हे महाराष्ट्राच्या विरोधात मोठं षडयंत्र आहे शिवसेना हा मराठी माणसाचा पक्ष त्यांचा असंच केलं आदरणीय पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मराठीच माणसाचा पक्ष त्याच्यामुळे मराठी माणसाच्या विरोधात महाराष्ट्राच्या विरोधात सातत्याने अदृश्य शक्ती जे निर्णय घेत असते त्याचं आणखीन एक उदाहरण त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही जी ऑर्डर शिवसेनेच्या जा विरोधात झाली तीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे षडयंत्र बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाच्या विरोधात झालं तेच आज आदरणीय पवार साहेबांनी ज्यांनी शून्यातून पक्ष उभा केला शून्यातून स्वतःचं आयुष्य उभं केलं त्यांचा कोणी काका मामा वडील राजकारणात नव्हते आदरणीय पवार साहेबांनी त्यांचं सगळं राजकीय जे आयुष्य आहे ते शून्यातून उभं केलेलं आहे आणि त्यांनी स्वतः तो पक्ष उभा केलेला आहे आणि आज त्यांच्याकडून हा त्यांनी स्वतः सुरुवात केलेला फाउंडर मेंबर असूनही शून्यातून सुरू केलेला पक्ष आज त्यांच्याकडून काढून घेतलेला आहे पण मला काही आश्चर्य वाटत नाही कारण का ज्या पद्धतीने सेनेचं त्यांनी केलं तसंच आमचं करतायत आणि ऑर्डरप्रमाणे त्यांनी जो नियम कायदा लावला आहे तो लेजिस्लेटिव्ह म्हणजे आमदारांचा लावलेला आहे आज सुप्रीम कोर्टाचं जर तुम्ही ऑर्डर आधी जी वाचली असेल तर त्याप्रमाणे लेजिस्लेटिव स्ट्रेंथ म्हणजे आमदारांचं जी स्ट्रेंथ आहे जो नंबर आहे त्याच्यावर पक्ष ठरत नाही संघटना ठरवते त्याच्यामुळे अर्थातच संघटना ही आदरणीय पवार साहेबांबरोबर आहे त्याच्यामुळे आम्ही या ऑर्डरच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाणार तर शिवसेनेच्या केसमध्ये निकाल देताना असं म्हटलं होतं त्यांनी घटना सबमिट केलेली नाहीये म्हणून त्यांनी आमदारांची संख्या विचार घेतली आपल्या केसमध्ये काय दुसरं आमच्या केसमध्ये घटनाच्या प्रमाणेच सगळं झालेलं आहे त्याच्यामुळे अदृश्य शक्तीचा हा विजय आहे हे काय सत्य नाही आहे त्याच्यामुळे ठीक आहे आद, आदरणीय पवार साहेबांवर आणि महाराष्ट्राच्या जनतेवर हा अन्याय आणि त्याच्या विरोधात आम्ही लढू काय त्याचा टायमिंग आज नाही उद्या तो येणारच होता आणि साधारणपणे त्यांनी जे शिवसेने बरोबर केलं तेच आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत करतील त्याच्यामुळे मला तरी फारच ह्याच्यात काही आश्चर्य वाटत नाही उद्धव ठाकरे यांचं रक्ताचं नातं नव्हतं मात्र ते रक्ताचं नातं होतं ज्या हाताला तुम्ही राखी बांधली त्याच्याकडे आता हा पक्ष जातोय काय भावना आहे ठीक आहे माझ्या हा माझा राजकीय विषय हा माझा वैयक्तिक विषय नाही आणि आदरणीय पवार साहेबांनी स्वतः अनेक वेळा शून्यातून त्यांचं विश्व उभं केलं आहे जर पवार साहेब साठाव्या वर्षी शून्यातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभी केली पुन्हा करतील उमेदिनी पुन्हा करू त्याच्यात काय आणि एवढं केलं तरी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणारच आहोत कारण का शेवटी हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे हे सगळ्या देशाला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन नाही पण ठीक आहे ज्या पद्धतीने त्यांच्याकडून तो काढून अदृश्य शक्तीने ओरबाडून घेतलेला आहे ठीक आहे हरकत नाही सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहेत का कारण शिवसेनेची केस जवळपास वर्षभर झालं सुप्रीम कोर्टामध्ये आहे त्यांचा निकाल अजून लागलेला नाही म्हणून हा प्रश्न नाही नाही आमच्याकडून तर सुप्रीम कोर्टात आम्ही न्याय मागणारच ना बातम्या येत आहेत की नवीन पक्ष आणि नावासाठी खरोखर असं आहे का नाही त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आता राज्यसभेच्या इलेक्शन साठी तीन नावं आणि तीन चिन्ह आम्हाला द्या असं सुप्रीम आपलं इलेक्शन कमिशननी सांगितलेलं आहे अर्थातच ते करू आम्ही कोणत्या कोणत्या नावांचा विचार चालू आहे काय त्या सगळ्या कळेल ना आम्ही थोडा पिक्चर तर थो बाकी आहे नंतर कल्पना उद्या काय बातमी चालवणार सगळ्याच आता सांगितल्या आम्ही दिल्लीत एकाच घरात राहतो साहेबांचे काय प्रतिक्रिया खरं तर नाही आमच्याकडे जे राज्यसभेचे हेच तर आमचं आयुष्य एवढं इंटरेस्टिंग आहे मी पार्लमेंटमधून माझं भाषण करून दोन आज तीन चार बिल मी पास केली ती करून करून घरी आले आणि राज्यसभेचे काही खासदार रिटायर होत आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे गेट टुगेदर आत्ता चालू आहे ताई आहेत प्रकाश जावडेकरजी त्यांच्या साठ त्यांचाही सेंड ऑफ आहे अनेक खासदार आहेत महाराष्ट्रातले जे आज इथे उपस्थित आहेत साहेब आता त्यांच्या सगळ्यांशी बोलत आहेत कारण आमच्याकडे का पाहुणे आलेले आहेत आता आमच्या घरामध्ये आज पाहुणे आलेले आहेत पवार साहेब त्या सगळ्यांची तुमची कायदेशीर बाजू भक्कम होती म्हणून वेळ लागला एवढा निकाल द्यायला उत्तर तुम्हाला अदृश्य शक्तीलाच आहे आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद आहे तो निवडणूक आयोगाने मान्य केला असं त्यांनी म्हटलेलं आहे कदाचित म्हणजे युक्तिवाद माझं म्हणजे माझं वैयक्तिक मत मत आहे की ही सगळी जे आहे यश हे अदृश्य शक्तीचं यश आहे काही अदृश्य शक्ती नेमकी कोणाची अजितदादांची आहे की मोदी साहेबची आता ते तुम्ही ठरवा ना तुम्ही पत्रकारात ना त्याच्यामुळे ही शक्ती कोणाची आहे हे फार काय या देशात अवघड नाही आता सांगणार शक्ती की की आता ते अदृश्य शक्तीला विचारायला लागेल काही सात आठ वेळा सुनावण्या झाल्या होत्या त्या सगळ्या सुनावण्याला तुम्ही सुप्रीम इलेक्शन कमिशन मध्ये उपस्थित असलेला मला बघायला नाही आदरणीय पवार साहेब पवार साहेब होते तुम्ही होता युक्तिवादा दरम्यान तुम्हाला काय वाटत होतं हे असं होईल असं वाटत होतं की युक्तिवाद तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेला आहे पेपर सगळे पब्लिक डोमेन मध्ये अर्थातच सुरुवातीपासून आता तुम्ही आहात ना तुमचं गावाकडचं कुठलं तरी घर असेल ना ते तुमच्या का तुमच्या तुमच्या वडिलांचं घर आहे का तुमचं तुमच्या वडिलांच जे घर आहे ते तुमच्या वडिलांच्या नावावर आहे ना त्याच्यातून तुम्ही वडिलांना काढून टाकणार का ते तुम्ही पण विचार करायला पाहिजे ना या गोष्टीचा ज्या माणसाने पक्ष स्थापन केला तो आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केला इलेक्शन कमिशन एक मिनिट मराठी मराठी आता दहा मिनिटांपूर्वीच ऑर्डर आली आहे चर्चा करू पुढची सगळी लढाई लोकसभा आणि सर्व जे काही असेल त्या स्टेटस होईल बघूया ना इलेक्शन कमिशनचा एकशे चाळीस एकशे चाळीस पानाची ऑर्डर आहे

या, अगर आप सुप्रीम कोर्ट का ऑर्डर देखें तो सुप्रीम कोर्ट के ऑर्डर में ऐसा लिखा हुआ है कि एम का नहीं हो सकता वो पार्टी का होना चाहिए और मेरे ख्याल से जो तो शिवसेने के साथ किया वही हमारे साथ आज हो रहा है तो कोई नया ऑर्डर नहीं वही सिर्फ नाम बदला है कंटेंट वही है मतलब तो ये टाइमिंग जो है अभी चुनाव आने वाले राज्यसभा के उन्होंने का का नया नाम मांगा है नहीं, नहीं, नहीं मतलब तो, तो ना, ना तो नहीं, सवाल ही नहीं पैदा होता उसका राज्य सभा अगर आपको कुछ समय एक्स्ट्रा मिल सकता है अभी तो ऑर्डर आया है देखेंगे ना जल्दी का जल्दबाजी किस बात की मैम कारण क्या मानती हैं आप इस फैसले का अदृश्य आप, शक्ति आपके पक्ष का नेता या फिर चुनाव आयोग क्या लगता है ये इस फैसला किसकी वजह से आया है अदृश्य शक्ति लेकिन आपने मतलब डॉक्यूमेंट दिए थे एफिडेविट दिए थे आपको तो, एफिडेविट आप दिए थे हाँ बिल्कुल एविडेंस दिए थे वो तो क्या हुआ अभी इस, इसका सवाल आपको उनको पूछना पड़ेगा ना मैं इसका जवाब कैसे दे सकती हूँ आप देख रहे हैं हमारे डॉक्यूमेंट्स भी ठीक थे और फाउंडर मेंबर इस पार्टी का फाउंडर मेंबर और फाउंडर लीडर कौन रहा है तो एक ही नाम है उसका नाम है शरद पवार बच्चा बच्चा इस देश में कश्मीर टू कन्याकुमारी किसी से भी पूछो एन किसकी है तो शरद पवार का ही नाम लेगा लेकिन ठीक है माहौल कुछ और है अदृश्य शक्ति इस देश में है जो ये सब कर रही है ठीक है लड़ लेंगे यार कौन सी बड़ी बात है हम लोगों में जाएंगे ले, लेकिन आगे की क्या होगी अरे हाँ बिल्कुल कोर्ट कोर्ट सुप्रीम कोड़ तो जाएंगी। अगर हम पे अन्याय होगा तो कोर्ट तो जाना ही पड़ेगा ना लेकिन सिंबल अभी चुनाव आयोग को जो ऑप्शन देने तो आ, वो कल दे देंगे कल तक उन्होंने टाइम दिया है कल तक तीन नाम और तीन सिंबल उनको देने कर देंगे कल वो नाम के बारे में कुछ सोचाना अभी करेंगे कल के लिए तो कुछ रखो आज ये न्यूज करो कल के लिए तो रखेंगे कुछ अच्छा, हमारे पार्टी में टूट नहीं हुई है ये जिस ये तोड़ मोड़ की जो राजनीति इस देश में चल रही है वो संविधान के बाहर की है ये जो हो रहा है वो किसी के संविधान के लिए कि लोकतंत्र के लिए अच्छा नहीं है आज बदला हमारे हमारे व्यूज़ अलग हो सकते हैं चर, लेकिन चर्चा तो होनी चाहिए और जिस तरह से आइस इनकम टैक्स सी बी और ई डी का यूज़ इस सरकार में हो रहा है देश देश कश्मीर टू कन्याकुमारी पार्टियाँ तोड़ी जाती है फैमिलीज तोड़ी जाती है तो आइस इनकम टैक्स सी बी और ई डी से होता है लेकिन अभी ये ट्रेंड चल रहा है इस देश में तो उसके खिलाफ लड़ना पड़ेगा तो के पास कानूनी रूप से चुनाव कोर्ट कोर्ट की अगर बात करें क्या विकल्प तो बचता हुआ नजर आ रहा है नहीं हम तो जाएंगे हमारा पूरा विश्वास है हमको चीफ क्योंकि सर आ, ये सुप्रीम कोर्ट का निर्णय क्या है उनकी उनका कहना है कि इलेक्टेड मेंबर्स एम का स्ट्रेंथ हो ही नहीं सकता पार्टी ऑर्गेनाइजेशन इज द स्ट्रेंथ तो अगर पार्टी ऑर्गेनाइजे तो पार्टी ऑर्गेनाइजेशन पवार साहब के साथ ही आना काई नहीं। निवने काई है <laughs> है। आ, तुम्हाला काय अपेक्षित आहे हे काय फार रॉकेट सायन्स नाहीये अदृश्य शक्ती आहेच ना अजून त्याच्यामुळे मला शिवसेनेपेक्षा काही वेगळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होईल असं मला वाटत नाही